अर्जुनी मोर तालुक्यात अवैध गौण खनिज उत्खनन जोमात सुरू. खामखुरा येथे मुरुमाची अवैध उत्खनन करताना दोन ट्रॅक्टर व एक जेसीबी ताब्यात. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील खामखुरा तलाठी साज्यातून मोठ्या प्रमाणात मुरुमाची अवैधपणे वाहतूक होत असल्याचा प्रकार दिनांक चौदा मे रोजी उघडकीस आला. घटनास्थळी कायदा व सुव्यवस्था धोक्यात येऊ नये म्हणून पोलीस प्रशासन घटनास्थळी पोहोचले. पोलीस विभागाने एक जेसीबी व दोन ट्रॅक्टर मुरुमाने भरलेले चौकशी करून पोलीस स्टेशनला हलविले. विशेष म्हणजे घटनेच्या तब्बल दोन तासानंतर महसूल विभागाचे मंडळ अधिकारी व खामखुरा तलाठी घटनास्थळावर पोहोचले. हे विशेष त खामखुरा तलाठी साज्यातील कोरंबी गावाजवळील एका माजी मालगुजारी तलावाजवळ खाजगी मालकी हक्काच्या जागेत मंगळवार दिनांक चौदा मे जेसीबीने मुरुम खोदकाम करून सात ट्रॅक्टरच्या सहाय्याने मुरुमाची वाहतूक सुरू होती. या अवैध उत्खननाची माहिती नागरिकांनी साज्याचे तलाठी व मंडळ निरीक्षकांना दिली. तसेच प्रसारमाध्यम प्रतिनिधी, पोलीस विभाग यांना सुद्धा माहिती दिली. अर्जुन मोर पोलीस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी तागड यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळ गाठून कायदा व सुव्यवस्था धोक्यात येऊ नये म्हणून घटनेचा पंचनामा करून मुरुमाने भरलेले दोन ट्रॅक्टर व एक जेसीबी पोलीस स्टेशनला हलविले. तर रिकामे असलेल्या उर्वरित पाच ट्रॅक्टरच्या चाव्या स्वतःच्या ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला रवाना झाले. तब्बल दोन तासानंतर तहसील नायब तहसीलदार मंगेश क्षीरसागर, मंडळ अधिकारी व तलाठी नंदुर नंदुरकर मॅडम घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून घटनास्थळी असलेल्या पाच ट्रॅक्टरपैकी एक ट्रॅक्टरमध्ये अल्पसा मुरूम असल्याने स्थानिक सरपंचाला ग्रामपंचायत आवारात लावण्याचे निर्देश दिले असल्याचे प्रस्तुत प्रतिनिधींना सांगितले. परवाना सहाशे दोन गट क्रमांकाचा तर प्रत्यक्ष खोदकाम सहाशे पाच गट क्रमांकामध्ये हमकुरा तलाठी साज्यातील खाजगी मालकी हक्काच्या गट क्रमांक सहाशे दोन या जागेतून शंभर ब्रास मुरुम खोदकामाचा परवाना अर्जुनी मोर तहसील कार्यालयातून सोमवारी दिनांक तेरा मे रोजी देण्यात आला असून प्रत्यक्ष खोदकाम गट क्रमांक सहाशे पाच मधून होत असल्याची तक्रार करण्यात आली होती. परवाना एक गटाचा तर प्रत्यक्ष खोदकाम व वाहतूक दुसऱ्या गटातून होत होती. एखाद्या गटाचा परवाना देताना संबंधित गटाची मोका चौकशी पंचनामा करणे क्रमप्राप्त ठरते. मात्र मोका चौकी चौकशी न करता संबंधित विभागाने सहाशे दोन गट क्रमांकाचा संबंधिताला परवाना देण्यात आला. हे विशेष अवैध उत्खनन धंद्याच्या स्पर्धेतून प्रकार उघडकीस. यातील परवाना धारक लोकेश लांजेवार तर तक्रारदार भगवान नाकोडे हे दोघेही या अवैध उत्खनन प्रकरणात गुंतलेले आहेत.
त्यांच्या स्पर्धेतून हा प्रकार उघडकीस आला. प्रतिक्रिया खामखुरा साज्यातील अवैध मुरुम उत्खननाचा तहसीलदारांकडून दिनांक पंधरा मे रोजी अहवाल प्राप्त झाला असून अहवालाची शहानिशा करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, उपविभाग उपविभागीय अधिकारी वरुण कुमार सहारे यांनी सांगितले. प्राईम मीडिया ट्वेंटी फोरसाठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.